भारतीय प्रजासत्ताक दिनाचा 77वा वर्धापन दिन मंचर पोलीस स्टेशन येथे मोठ्या उत्साहात आणि देशप्रेमाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी पोलीस अधिकारी, कर्मचारी, निवृत्त अधिकारी आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत तिरंगा ध्वजाला राष्ट्रीय सलामी देऊन मानवंदना देण्यात आली. दिमाखदार ध्वजारोहण सोहळा. प्रजासत्ताक दिनानिमित्त सकाळीच ध्वजारोहणाचा मुख्य कार्यक्रम पार पडला. पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपस्थित सर्वांनी राष्ट्रगीताच्या सुरांमध्ये तिरंग्याला अभिवादन केले. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे पोलीस दल आणि विद्यार्थ्यांनी केलेले संचलन पाहण्याजोगे होते. पोलीस विभागाच्या वतीने राष्ट्रीय रोशन सलामी देऊन ध्वजाला मानवंदना देण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर, पोलीस उपनिरीक्षक सुनील धनवे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत यादव व मंचर पोलीस स्टेशनचे 40 ते 50 पुरुष व महिला पोलीस अंमलदार तसेच नागरिकांची यावेळी उपस्थिती होती. या सोहळ्यासाठी मंचर परिसरातील नागरिक, ग्रामस्थ आणि निवृत्त पोलीस अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवृत्त अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला एक वेगळे महत्त्व प्राप्त झाले होते. पोलीस प्रशासनाच्या वतीने राबवण्यात आलेल्या या शिस्तबद्ध नियोजनाचे सर्व स्तरांतून कौतुक होत आहे.
सोबत का ठीक. ब्रेक विश्राम.
पाय.
प्रजासत्ताक दिन आहे. प्रजासत्ताक दिनाच्या मी तसेच मंचर येथील सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच माझ्या पत्रकार बांधवांना, जे की कायमच आमच्या वर्षभर सोबत असतात, त्यांना सुद्धा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चहा नाश्त्याची व्यवस्था केली.
इथे पहा. बसतील बसतील बसतील. इकडे पहा एक मिनिट. घेतलं ते. इथे बघा कॅमेरा.
विश्राम, सगळ्यांनी विश्राम, सगळ्यांच्या मागे हात.
एक मिनिट, इथे पहा.
सोन्याला जाऊ द्या.